नमस्कार मंडळी, मी ईश्वर शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही भरपूर प्रकारच्या इडली खाल्ल्या असणार, रवा इडली, पोहा इडली, नेहमीसारखं तांदूळ वाटून आंबवून इडली बनवली असणार, पण आज मी तुम्हाला साऊथ इंडियामधील केरळ भागातील खुशबू इडली बनवून दाखवणार आहे. इतकी स्पंजी आहे, इतकी स्पंजी आहे, नरम लुसलुशीत आहे, एकदम हलकी फुल, जबरदस्त आतमधून जाळी पडलेली ही इडली. ह्याला मल्लिका पुडली असं सुद्धा बोललं जातं केरळमध्ये, किंवा वाटी इडली सुद्धा बोला. इडली पीठ वाटताना एकदम वेगळा जिन्नस वापरायचा आहे, ना आपल्याला पोहे वापरायचे आहेत ना शिजलेला भात वापरायचा आहे, एकदम वेगळा जिन्नस वापरायचा आहे, ते तुम्हाला लगेच कळेलच. तर आज ही केरळची सुप्रसिद्ध इडली बनवण्यासाठी मी इथे कपाचं माप दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे तांदूळ घेतलेले आहेत 2 कप. हा झाला 1 कप आणि हा दुसरा कप. हे तांदूळ मी रेशनिंगचे घेतलेले आहे. मी रेशनिंगच्या तांदळापासून ही केरळची इडली बनवून दाखवणार आहे. ह्या इडलीला खुशबू इडली म्हणलं जातं आणि मल्लिका पुडलीही म्हणलं जातं. आता का म्हटलं जातं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही कोणतीही तांदूळ वापरला तर चालणार, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. आणि माझ्या ह्या कपाचं माप जवळपास 200 ग्राम इतका आहे. तुम्ही अशी कोणती वाटी सेट करून ठेवला तरी चालेल, कारण की माप आपल्याला एकदम अचूक पाहिजे, मगच ही इडली चुकणार नाही. आता जितका आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या प्रमाणानुसार आपल्याला अर्धा कप उडद डाळ घ्यायची आहे. म्हणजे आपण 400 ग्राम तांदूळ घेतलेला आहे, आपल्याला 100 ग्राम उडद डाळ घ्यायची आहे. आणि कपाने बघायला गेलं तर 2 कपसाठी आपल्याला अर्धा कप उडद डाळ घ्यायची आहे, इतकं लक्षात ठेवा. तर यामध्ये मी एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहे. ना आपल्याला पोहे वापरायचे आहेत ना शिजलेला भात वापरायचा आहे. ही खुशबू इडली बनवताना केरळमध्ये हाच जिन्नस वापरला जातो, म्हणजेच की साबुदाणा. जितक्या प्रमाणात आपण उडद डाळचा वापर केला आहे तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला साबुदाणा वापरायचा आहे. तुम्ही ह्यापेक्षा जास्त साबुदाणा वापरायचा नाही, वाटलंच तर थोडंसं कमी वापरा, पण जास्त वापरू नका. ह्याच्यामुळे एकदम इडली सॉफ्ट होणार आणि मधून एकदम जाळी पण पडणार, पांढरा शुभ्र रंग सुद्धा येणार आणि एकदम हलकी फुल होणार. त्यामुळे मी साबुदाणा वापरत आहे. केरळमध्ये ही इडली बनवताना म्हणजेच खुशबू इडली बनवताना त्याला मल्लिका पुडलीही असं म्हटलं जातं. या इडलीसाठी साबुदाण्याचा वापर केला जातो. तुम्ही वाटलंच तर पोहे सुद्धा वापरू शकता किंवा शिजलेला भातही वापरू शकता. आता पीठ वाटल्यानंतर ह्याच्या फर्मेंटिंगसाठी तुम्हाला मेथी दाणे वापरावे लागणार. ते सुद्धा मेथी दाणे किती वापरायचे आहेत, फक्त पाव चमचा वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त वापरू नका. एकतर तांदळाचा गोडवा कमी होणार आणि फर्मेंटिंगसाठी मेथीचा उपयोग चांगला होतो, म्हणजे पीठ आंबवायला हे चांगल्या प्रकारे मदत करतं. आता हे तिन्ही जिन्नस म्हणजे चारही जिन्नस चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जो काही एक्स्ट्रा स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे. यामधील धूळ, माती, कण बारीक बारीक हे सर्व निघून जायला पाहिजे, म्हणून चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्या. तर या सर्व जिन्नसांना मी चांगल्या प्रकारे 4 ते 5 वेळा धुवून घेतलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माप हे अचूक असलं पाहिजे. मी तुम्हाला जवळपास 2 कप तांदूळ घेऊन दाखवलं, त्याचं माप जवळपास 400 ग्राम आहे. म्हणजे एका कपाचं माप 200 ग्राम आणि दुसऱ्याचं 200 ग्राम, म्हणजे जवळपास 400 ग्राम आपल्याला तांदूळ वापरायचे आहे. आणि ते दोन्ही जिन्नस म्हणजे उडद आणि साबुदाणा त्याचे 100-100 ग्राम आहे, जवळपास 600 ग्राम, म्हणजे समजून घ्या ना अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला ही खुशबू इडली बनवून दाखवणार आहे. तुम्ही वाटीने सेट करायला गेला तर कोणतीही वाटी तुम्ही सेट केली की त्या वाटीचा पाव वाटी आपल्याला उडीद डाळ आणि साबुदाणा पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. म्हणजे 400 ग्राम तांदळाला 100 ग्राम आपल्याला साबुदाणा आणि 100 ग्राम उडद डाळ, हे अचूक माप आहे. आणि ह्या मापाने तुम्ही बनवणार तर तुमची इडली चुकणार सुद्धा नाही. इतकं लक्षात ठेवलं की इडली एकदम परफेक्ट होणार. आता आपल्याला तांदूळ बुडेल इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे. अशा प्रकारे एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता जवळपास 5 तास तरी याला झाकून ठेवू, म्हणजे हे चांगल्या प्रकारे भिजले जाणार. त्यानंतर मी तुम्हाला पुढची कृती दाखवतो. तर मंडळी जवळपास 5 तास झालेले आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता काय मस्त टम्म फुगले आहेत. आणि साबुदाणा बघा किती मस्त फुलला आहे. तितक्याच प्रमाणामध्ये डाळ सुद्धा फुलली आहे आणि तांदूळ सुद्धा फुललेले आहे. मी हे तांदूळ दुपारी 3-3:30 वाजता भिजत घातले होते आणि आता बरोबर 8:45 वाजत आहे, म्हणजे जवळपास 5 तास झालेले आहेत. किमान 4 तास तरी भिजत ठेवायचे आहे, जेणेकरून हे सर्व जिन्नस व्यवस्थितपणे फुगले पाहिजेत. आता या जिन्नसातील पाणी वेगळं करायचं आहे आणि याला एकाच बॅचमध्ये वाटून नाही घ्यायचं आहे, कारण की प्रमाण जास्त आहे, जवळपास 700 ते 600 ग्राम आहे. फुलल्यानंतर वजन थोडंसं वाढतं, म्हणून 2 बॅचमध्ये ह्याला वाटून घ्यायचं आहे. असं मी झारीने काढून घेत आहे, म्हणजे काय होणार, पाणी आपोआप वेगळं होणार. असं 2 झाऱ्या मी याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरच्या मोठ्या भांड्यात हे काढून घेतलेलं आहे. आणि पाणी किती लागणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. अगोदर मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि 1 कपामधलं थोडं थोडं पाणी आपल्याला टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एकदम बारीक बॅटर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम रवाळ व्हायला पाहिजे, जास्त स्मूथ ही वाटून घेऊ नका. आणि पाणी कधीही अगोदर आपल्याला थोडं थोडंच वापरायचं आहे. आता मी हे तुम्हाला 2 बॅचमध्ये वाटून दाखवतो. तर मंडळी मी जवळपास 3 बॅचमध्ये हे बॅटर वाटून घेतलेलं आहे. तांदूळ, डाळ आणि साबुदाणा फुगल्यानंतर दुप्पट वाटलेले आहेत, म्हणजे त्याचे प्रमाण दुप्पट झाल्याने मला जरा जास्त वेळ लागला वाटायला, म्हणजे थोडं थोडं घेऊन मी 3 बॅचमध्ये हे असं वाटून घेतलेलं आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहिली असाल इतकी घट्ट पाहिजे, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणीच वापरायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. आणि पाहू शकता अशा मी 2 वाट्या पाणी वापरलं आहे, म्हणजे 2 कप पाणी वापरलेलं आहे आणि 2 कपामधलं थोडंसं पाणी उरलेलं आहे, 5 ते 6 चमचे पाणी उरलं असेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही बॅटर वाटताना मिक्सरमध्ये थंड पाण्याचाच वापर करायचा आहे किंवा बर्फाचे लहान तुकडे वापरलं तरी चालेल. मिक्सरला आपल्याला गरम होऊ द्यायचं नाही, इतकं लक्षात ठेवा, नाहीतर पीठ फर्मेंटिंगसाठी चांगलं होणार नाही.
मी तुम्हाला बॅटर दाखवतो वाटून कसं घ्यायचं. हे पहा, एकदम बारीक रव्यासारखं रवाळ झालेलं आहे. या पद्धतीनेच आपल्याला बॅटर वाटून घ्यायचं आहे, जास्त स्मूथ वाटत बसायचं नाही. असं आपल्याला एकदम बारीक रव्यासारखं रवाळ वाटून घ्यायचं आहे. आता काय करायचं, जवळपास एकाच डायरेक्शनने हाताने ह्याला 3 ते 4 मिनिटं फेटत राहायचं आहे. अशाने काय होणार, एकतर हाताच्या गरमीमुळे आणि हाताने फेटल्यामुळे पीठ आंबवण्यास जास्त मदत होते. पीठ आंबवण्यास जास्त मदत होते बरं का. मला एकाची कमेंट आली होती, हाताने आंबतात का पीठ? हाताने होत नाही, हाताच्या गरमीमुळे आपण फेटल्यावर पीठ लवकरात लवकर आंबलं जातं, म्हणजे जास्त वेळ लागत नाही आणि पीठ 2 दिवस नक्की टिकणार. आता ही माहिती मला कुठून मिळाली, माझा केरळचा एक मित्र आहे, त्याची रस्त्यावर इडली डोस्याची गाडी लागते, त्याने मला ही माहिती दिली आहे. थोड्याशा प्रमाणात तुम्ही इडली बनवत असाल तर हाताने फेटा, हाताने फेटलं तर जास्त चांगलं, हाताच्या गरमीमुळे आंबण्यासाठी जास्त मदत होते, म्हणून मी हाताने तुम्हाला फेटून दाखवत आहे. आपण काय करतो, सहसा स्टीलच्या कोणत्याही चमच्याने किंवा लोखंडी चमच्याने आपण चांगलं फेटतो किंवा ग्राइंडरने फेटतो, ती पद्धत तर ठीक आहे, पण हाताने फेटलं की पीठ लवकरात लवकर आंबण्याची क्रिया जास्त फास्ट होते. आणि थंडी असल्यामुळे तुम्ही हातानेच फेटा, थोडंसं सहन करावं लागेल तुम्हाला हात दुखल्यावर, पण हाताने फेटल्यावर त्याचे किती फायदे आहेत ते तुम्ही एकदा करून पाहाच, तुम्हाला कळेल. जवळपास 2 ते 3 मिनिटं झाली आहे आणि मी फेटतच आहे. फेटल्यामुळे बॅटरमध्ये हवा भरते, त्यामुळे पीठ एकदम हलकं फुल होतं, मग एकदम इडली नरम लुसलुशीत हलकी फुल होणार. म्हणून जितकं जास्त फेटता येईल तितकं जास्त फेटायचं आहे, थोडंसं सहनच करावं लागेल ना, मग फेटून घ्यायचं. साऊथच्या काही भागांमध्ये इडली नरम होण्यासाठी शिजलेला भात वापरतात, तर काही भागांमध्ये साबुदाणा वापरतात. सहसा पोहे वापरत नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये पोहे वापरलं जातं. आणि पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, त्यानुसारच याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला सर्व टिप्स सांगितले, ते टिप्स तुम्ही फॉलो केले की तुमची इडली मऊ कापसासारखी होणार. आणि ह्याला खुशबू इडली का म्हटलं जातं तेही राहूनच गेलं, तर ऐका, खुशबू एका साऊथ इंडियन ॲक्टरचं नाव आहे, तिला ही इडली भरपूर आवडते म्हणून ह्याला खुशबू इडली असं म्हटलं जातं. आणि ह्याला मल्लिका पुड्डी असंही म्हटलं जातं, म्हणजे मल्लिका पुड्डी ही इडलीचंच नाव आहे आणि ह्याच इडलीचं नाव आहे. आता जवळपास 9:30 वाजलेले आहेत. आता मी रात्रभर ह्याला भिजत ठेवणार आहे आणि थंडीचे दिवस आहेत तर ह्याला आंबवण्याची मी तुम्हाला आणखीन एक ट्रिक दाखवतो. थंडीच्या दिवसामध्ये पीठ फर्मेंटिंग लवकर होत नाही, त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक दाखवतो. तवा घ्यायचा आणि तव्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे आणि गरम झाल्यावर हे टोप आपल्याला या तव्यावर ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरून असं कापडाने झाकून ठेवायचं आहे. काय होणार, गरमीमुळे पीठ फर्मेंटिंग लवकर होणार आणि थंडीमध्ये पीठ फर्मेंटिंग लवकर होत नाही. ही ट्रिक वापरल्याने फर्मेंटिंगला जास्त वेळ लागत नाही, 10 ते 11 तासामध्ये लवकरात लवकर हे पीठ आंबणार. आणि तुम्ही असंच ठेवलं म्हणजे तवा गरम न करता कोणत्याही थंड ठिकाणी ठेवलं तर जवळपास 15 ते 16 तास लागणार. आता हे उचलून आपल्याला गॅसच्या बाजूला ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला सकाळी दाखवतो ह्याची कृती पूर्ण.
तर मंडळी जवळपास 10 तास झालेले आहेत. रात्री 9:30 वाजता भिजत ठेवलं होतं आणि आता 7 वाजता आहेत. तर ह्याच्या खालचा मी तवा काढून घेतलेला आहे. आणि एक लक्षात ठेवा, तवा आपल्याला कोमट गरम करायचा आहे. मी तुम्हाला चांगलं गरम करून घ्या म्हटलेलं होतं, पण कोमट गरम करा, त्याच्यावर हात ठेवू शकतो इतकं गरम करा, जास्त गरम करू नका. आणि मध्यरात्री कधीही तुम्हाला जाग झाली तर थोडंसं कोमट गरम करून तवा ठेवत जावा, म्हणजे थंडीमध्ये पीठ फर्मेंट जास्त होत नाही. आंबूस वास येतो पण पीठ फुगत नाही, त्यासाठी मी तुम्हाला ही ट्रिक सांगितली आहे. आता ह्याच्यावरचं कापड काढूया आणि मी तुम्हाला पीठ दाखवतो. हे पहा किती मस्त फुगलेलं आहे पीठ, पाहू शकता ना. आणि हेच तुम्ही पीठ उन्हाळ्यामध्ये बनवलं तर हे पूर्ण उत्तू जाणार. आणखीन मी 6 तास ठेवलं असतं, म्हणजे जवळपास 16 ते 17 तास ठेवलं असतं तर हे काटोकाट भरलं असतं पीठ, इतकं मी 100% तुम्हाला खात्रीने सांगतो. आणखीन महत्त्वाची टीप सांगतो, तुम्ही जर जास्त प्रमाणात हे पीठ बनवलं असेल किलो 2 किलोने आणि तुम्हाला 4 ते 5 दिवस टिकवायचं असेल, मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं, तुम्ही हाताने फेटून घ्या पीठ. हाताच्या गरमीमुळे पीठ आंबवण्यास जास्त मदत होते, म्हणून तुम्ही हाताने फेटा पीठ. आणि जेवढ्या बॅटरने तुम्हाला इडली किंवा डोसा बनवायचा असेल तेवढं बाजूला काढून मग त्याच्यामध्ये पीठ मिसळा, मग त्याच्यामध्ये मीठ मिसळा आणि बाकीचे बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस टिकवून खाऊ शकता. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि हे चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता पीठ एकदम हलकं फुलही झालेलं आहे आणि मस्त फर्मेटिंग झालेलं आहे. आणि मीठ कधीही नंतरच टाकायचं आहे, खास करून थंडीमध्ये. थंडीमध्ये पीठ आंबल्यानंतरच टाकायचं आहे, अगोदर टाकू नका. उन्हाळ्यामध्ये अगोदर टाकलं तर चालेल, त्याच्याने काही फरक पडणार नाही, पण थंडीमध्ये मीठ अगोदर टाकायचं नसतं, कारण की आंबवण्याची प्रक्रिया एकदम कमी करून टाकतं मिठामुळे. तर हे चांगल्या प्रकारे काही सेकंद एका डायरेक्शनमध्ये फेटून झालं की हे बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, लक्षात घ्या. आणि मस्त पीठ एकदम हलकं फुल झालेलं आहे. तर ही खुशबू इडली बनवण्यासाठी मी इडली स्टीमरचा वापर नाही करणार आहे, अशी वाटी वापरणार आहे. अशी काट असलेली वाटी वापरायची आहे, म्हणजे तुम्ही ह्याला वाटी इडली सुद्धा बोलू शकता. जशी मार्केटमध्ये भेटते हुबेहूब तशीच मी तुम्हाला वाटी इडली बनवून दाखवणार आहे. एकदम स्पंजी आणि नरम बनणार. तर ह्याला आतील बाजूमध्ये अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि बॅटर आपल्याला अर्धाच भरायचा आहे, पूर्ण भरायचा नाही. हे पहा मी एकच पळी बॅटर टाकत आहे आणि पाहू शकता थोडंसं ह्याला टॅप करा, म्हणजे टॅप केलं की नाही बॅटर सर्वत्र जागी पसरलं जाणार. अर्ध्या प्रमाणातच आहे बॅटर. आता मी याला वाफवून घेतो. तर मंडळी आपण पाहू शकता मी अगोदरच पॅनमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. कोणताही नाश्ता तुम्ही स्टीमरमध्ये स्टीम देत असाल किंवा इडली स्टीमरमध्ये स्टीम देत असाल तर त्या पाण्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्यायची, मगच नाश्ता चांगल्या प्रकारे वाफला जातो, इतकं लक्षात ठेवा. आता पाण्याला उकळी आल्यानंतर असे मी चाळणी ठेवणार आहे. याच्यावर पाण्यामध्ये छोटंसं स्टँड ठेवा, मग त्याच्यामध्ये अशी चाळणी ठेवा, वाट्या असं भरून मग चाळणी ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला 5 ते 6 मिनिटाच्या जास्त आपल्याला ह्याला वाफवायचं नाही. तुम्ही जास्त वाफवलात तर याला कडकपणा येणार, इडली तर तयार होणार पण इडली कडक होणार. नरम स्पॉन्जी इडलीसाठी योग्य प्रमाणात ह्याला वाफवलं जातं. टाइम लावून 5 ते 6 मिनिटं परफेक्ट वाफवून घ्या आणि गॅस आपल्याला फास्ट करायचा आहे. 5 मिनिटापर्यंत ह्याला मी वाफवून घेतो.
जवळपास मोजून 6 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढतो आणि तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पहा, तुम्हाला जाळी दिसत असेल, प्रकाश जास्त असल्यामुळे तुम्हाला जाळी दिसणार नाही. मी तुम्हाला नंतर पूर्ण इडल्या झाल्या की मी तुम्हाला दाखवतो. आता ह्याला एकदा चेक करून बघतो. पाहू शकता बॅटर चिटकत नाही, म्हणजे इडल्या चांगल्या प्रकारे वाफल्या गेलेल्या आहेत. आता ह्याला मी काढतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण बॅटरचे इडल्या बनवून घेतो, मगच मी तुम्हाला पुढे दाखवतो. या वाट्या लवकरात लवकर थंड होण्यासाठी ही आयडिया कामाला येणार. असं ताटलीमध्ये थोडंसं पाणी घ्या आणि त्यामध्ये वाट्या ठेवा, लवकरात लवकर थंड होतात. आणि ही वाटी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता काय करायचं, चाकूला थोडं पाणी लावायचं, तेल नाही लावायचं, पाणी लावून ह्याची कडं अगोदर मोकळे करून घ्यायचे आहेत. मग फटाफट इडल्या निघतात. असं पाणी लावून लावून इडल्या काढून घ्यायच्या आहेत. त्याला उलटून घेतो, काहीच वेळ लागत नाही. जबरदस्त एकदम परफेक्ट खुशबू इडली. ह्याला तुम्ही मल्लिका पुड्डीही म्हणू शकता किंवा वाटी इडली बोललं तरी चालेल, नाव काही पण द्या, पण झाली आहे एकदम जबरदस्त. हे पहा, दिसतायत ना जाळ्या, किती मस्त जाळ्या पडलेल्या आहेत. वरतून पण पहा, मस्त बघा, एकदम जबरदस्त जाळी पडलेली आहे आणि एकदम स्पॉन्जी. ही पहा, एकदम स्पॉन्जी. एकदम माझ्या पद्धतीने ही इडली बनवून पहा, म्हणजे केरळ स्टाईल ही इडली बनवून पहा. खरं सांगतो मंडळी, अशीच इडली प्रत्येक वेळी तुम्ही बनवणार, इतकी नरम झालेली आहे. तोडून दाखवतो तुम्हाला. ही पहा, जाळी बघा काय पडलेली आहे, आहे की नाही, एकदम जबरदस्त जाळी आणि एकदम स्पॉन्जी झालेली आहे. तर ह्याला कोणत्याही चटणी बरोबर खा किंवा सांबार बरोबर खा, चवीला भन्नाट लागते. आता अशाच पद्धतीने मी सर्व इडल्या अगोदर काढून घेतो. एक दिवस आधी पूर्वतयारी करा आणि सकाळी झटपट असा इडलीचा नाश्ता तुम्ही बनवाल तर दिवस बघा एकदम मस्त तरोताजा जाणार, काहीच वेळ लागणार नाही. आणि माझ्या पद्धतीने एकदा ही इडली बनवून पहा मित्रांनो. खरंच सांगतो, साऊथ इंडियनच्या अशाच पद्धतीने तुम्ही ही इडली नक्की बनवाल आणि एकदम स्पंजी झालेली आहे, जरा सुद्धा कडकपणा आलेला नाही. योग्य प्रमाण आणि अचूक पद्धतीने तुम्ही बनवला तर अशी इडली नक्की होणार. पाहू शकता काय जबरदस्त पांढरा शुभ्र रंग आलेला आहे आणि इतकी स्पंजी सुद्धा झालेली आहे. पुन्हा एकदा दाखवतोय मी तुम्हाला, हे पहा. आणि तोडल्यावर बघा काय जाळीदार दिसत आहे. तुम्हाला शिजलेला भातही वापरायचा नाही आणि पोहे सुद्धा वापरायचे नाहीत. फक्त अर्धा कप साबुदाण्याने ही इडली बनवा, टेस्टला एकदम बेस्ट. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.